पहिले तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. महत्त्वाची अपडेट आहे. जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्र 3000 रुपये मिळणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. चला, अपडेट काय आहे ते अपडेट समजून घ्या. जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्र तुम्हाला आता 3000 रुपये लाडक्या बहिणींनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगतो मी. तर 2 महिन्याचे 3000 रुपये जरी शासनाने निर्णय घेतला तर येऊ शकतात तुम्हाला 3000 रुपये. आता शासनावर आहे ते निर्णय काय होतो काय नाही, लवकरच समजेल. तसा निर्णय झाला तर तुम्हाला 3000 रुपये डायरेक्टली मिळू शकतात आणि जरी तसा निर्णय नाही झाला तर मग तुम्हाला जुलैचेच 1500 रुपये येऊ शकतात जुलैच्या एंडिंगपर्यंत. ओके.